नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात आहे ती म्हणजे रेवापासून. आणि असा ब्लॉग खूप दिवसापासून झाला पण नव्हता, कारण माझी पण थोडीशी घाई चालू होती. कारण शिवपुराणला जायची ना मी कथेसाठी, तर लवकर जायला म्हणजे 1 वाजता तरी कथा चालू व्हायची ना, तरी मी 9 वाजता घरातून निघून जायची. मग मी पटापट आवरायचं ते, मग मी रुटीन पण शेअर केलेली 7 दिवसाची. फक्त पहिले 2 दिवसाची एकच सोबत ब्लॉग अपलोड केले. त्यानंतर म्हटलं काही करत नाही, ते कथा वगैरे झाली की नंतर ब्लॉग स्टार्ट करेल म्हटलं. आता मी माझा पहिला ब्लॉग आहे म्हणजे 1 फेब्रुवारीचा. आणि रेवा बघा किती मस्तीच्या मूडमध्ये आहे ती. आणि ती सकाळी उठली ना खरंच खूप छान मूडमध्ये असते आणि बघा किती मस्ती करते. त्यानंतर इशू मॅडम उठली, तिथं हेअर वॉश वगैरे केलं, कारण तिथं अनुअल फंक्शन आहे आणि त्यासाठी उद्या तिला मस्त बन वगैरे टाकायचं आहे, त्यासाठी आज हेअर वॉश वगैरे करून घेतलं. आणि तिथं दूध बिस्किट वगैरे खाऊन झालं होतं. त्यानंतर माझा स्वयंपाक चालू होता आणि मी आज बनवली ती म्हणजे वांग्याची भाजी. आणि ती मी कुकरमध्ये बनवते, तुम्हाला तर माहितीच आहे. इकडे वांग्याची भाजी वगैरे टाकून झाली. त्यानंतर इशू मॅडमांनी चहा दूध वगैरे घेऊन घेतलं, तिला आठवण नाही आणि तीही स्वतःहून खात नाही, कारण तिला आवडत नाही म्हणून. बदाम टाकलेले होते ते दिले तिला खाण्यासाठी. आणि बघा कशी करते, अजिबात तिला आवडत नाही, पण मी जबरदस्ती देते तिला सकाळी. त्यानंतर तिला नाश्ता म्हणजे ते तिला आज पास्ता खायचा होता म्हणून तिने सांगितलं की मम्मा आज पास्ता बनव. त्यानंतर मध्ये मध्ये इकडं मम्मा इकडे ये, मम्मा इकडे, तिथं चालू होतं इशूचं. तर त्या दोघांची रुटीन म्हणजे दोघे खूप मस्ती करत होते. बघा रेवा कशी करते, तर ते बघण्यासाठी मला इशू आवाज देत होती. त्यानंतर रेवासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली, पास्ता पण रेडी केला. आणि आज फक्त इशूसाठीच पास्ता केला, कारण ते पण दोघंजण निघून गेले, आई पण बाहेर गेल्या होत्या आणि तिला आज पास्ताच खायचा होता. तिला म्हटले की मी खमण करते, पण तिने अजिबात ऐकलं नाही, म्हणून मी तिच्यासाठी स्पेशल हा पास्ता बनवून घेतला. आणि तिच्यासाठी म्हणजे तो एकदम घाईत बनवला आणि तिला खूपच आवडला, कारण खूप टेस्टी झाला होता पास्ता. त्यानंतर तिची प्लेट वगैरे रेडी केली. मग मॅडम हॉलमध्ये बसल्या होत्या TV बघत, मग तिकडे तिला पास्ता देण्यासाठी गेली. आणि बघा तिथं रिॲक्शन तुम्ही चेक करू शकता, कारण तिला पास्ता खमण वगैरे खूप आवडतं. आणि तिने सांगितलं की आज मला पास्ताच खायचा आहे, तर मम्मा पास्ता बनव असं. तर तिच्यासाठी पास्ता वगैरे बनवला आणि तिलाही तो खूप आवडला. त्यानंतर मी पण तिच्याजवळ थोडा वेळ बसली वगैरे, थोडं आवरायचं बाकी होतं पण बसली तिच्याजवळ थोडा वेळ. आण मला दे, आण आण दे <laughs> रेवा दे, रेवा दे, दे पटकन, आण आण पटकन, आण पटकन.
नो. <laughs> नो. नो. गे, गे, गे. नो. गे. नो. पडली, पडली, पडली रेवा, पडली, पडली, पडली. रेवा पडली. रेवा पडली, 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 पडली. वेडी, लागून जाईल ना ते तोंडात. लागेल ना ते तोंडात. वेडी आहे का तू? वेडी आहे का? नको ना. मारू. आण, आण. तर रेवासोबत थोडीशी मस्ती वगैरे करून झाली. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि सगळं आवरून झालं होतं किचनचं वगैरे. आणि आज लाईटचा पण खूप प्रॉब्लेम चालू होता. आत्ता वाजलेत 2:30 आणि तर मी आत्ता बनवते चिकाच्या पाटवड्या. तर त्यासाठी मी इकडे गुळाच्या बनवते. साखरेच्या जास्त कोणाला आवडत नाही, सहसा करून मी बनवत पण नाही, गुळाच्याच बनवते. तर इकडे मी गूळ मिक्स करते. तर गूळ वगैरे टाकून घेते म्हटलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आता आहे तर रेवा, सॉरी, जयू आहे तर रेवाला झोपवते. त्यानंतर गूळ वगैरे टाकून झाला, मग मी त्याच्यात थोडीशी अशी विलायची पण टाकली, म्हणजे थोडी जास्तच टाकली, थोडी नाही, थोडी जास्तच टाकली. अशी पावडर वगैरे करून घेतली त्याची. आणि ते असं गूळ आणि विलायची छान अशी मिक्स केली, कारण गूळ आहे तर वितळला गेला पाहिजे. त्यानंतर मी मोठं पातेलं वगैरे ठेवलं, त्याच्यात ताट ठेवला आणि ताटात तो चीक असतो ना, जे पाटवड्या बनवायचे आहेत ते टाकलं त्याच्यात. आणि मला असं वाटलं पूर्ण मावेल, पण पूर्ण त्याच्यात गेलं नाही, म्हणून थोडंसं उरलं होतं ते काढून ठेवलं. जेवढं गेलं तेवढं त्याच्यात टाकलं आणि बाकीचं काढून ठेवलं. म्हटलं नवीन एक ताट लावेल. आणि बघू शकता एकदम मी असं फुल भरून दिलं ते आणि एवढं उरलेलं आहे, याची नवीन एक प्लेट लावून घेईल म्हटलं. त्यानंतर त्याच्यावर आहे तर थोडीशी अशी वाफ वगैरे फिरू दिली. मग नवीन त्याच्यावर एक ताट असं झाकून दिला. आणि या पाटवड्या आहेत ना, त्याला शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे अर्धा पाऊण तासही लागतो. आणि अर्धा पाऊण तासात खूप छान असे शिजून झाल्या त्या पाटवड्या. आणि जेव्हा मी काप करायला घेतले ना, तेव्हा पण खूप छान गेले काप करायला. तर म्हटलं आधी तुमच्यासोबत मी शेअर करते, कारण यशूला पण खूप पाटवड्या आवडतात. नंतर तिने म्हटलं असं की मम्मा मला दे, म्हणून म्हटलं आधी ब्लॉग घेऊन घेते, मग तिला टेस्ट करायला देईल. आणि खूप छान अशा पाटवड्या पण रेडी झाल्या. आणि ती एक प्लेट लावायची बाकी होती, आधी ही करून घेतली. आणि ही म्हणजे खूपच सगळ्यांना खूप आवडली, याची टेस्ट पण एकदम अशी जाड पण आली, एकदम छान अशी शिजून पण गेली, कडक पण आली. आणि इकडे खूप गरम लागत होतं मी जेव्हा ते काप करायला घेतले तेव्हा. तर म्हटलं आधी तुम्हाला दाखवून देते ते किती छान काप झाले असं. आणि इकडे आपला एक ताट आहे ना, तो रेडी झाला होता. आणि त्याचे असे खूप छान असे काप वगैरे करून त्याला चाळणीत असे ठेवून दिले, कारण थोडीशी गार पण होऊन जातील म्हटलं. त्यानंतर आहे तर कुंदन दादा आले आणि ते कुंदन दादा आहे तर रेवाला घेऊन गेले होते फिरायला, कारण आज आई पण नाही आहे. तर म्हणून तिला बाहेर घेऊन जायला कोणीच नव्हतं, कारण आई गेल्या गावाला. तर आई आता गावाला गेल्या आहेत, 2 दिवसात येतील आई. तर तिकडं म्हणून कुंदन दादा आता रेवाला घेऊन जात आहे आणि तिला बाहेर जायचं म्हटल्यावर म्हणजे ती जयूकडे सुद्धा जात नाही. आणि रेवा वगैरे गेली, त्यानंतर मी लगेच दुसरी प्लेट लावली आणि दुसरी प्लेट आहे तर मी जे मी खमण बनवते ना, त्या खमणच्या प्लेटमध्ये ती दुसरी प्लेट लावून दिली. आणि याला फक्त 15 मिनटं लागली, हे लगेच झालं, कारण ही खमणची प्लेट आली ना म्हणून ती लवकर होऊन गेलं. आणि याची हे पण ही प्लेट पण खूप छान आली, म्हणजे एकदम छान, म्हणजे कलर तुम्हाला तसा दिसत असेल याचा व्हाईट आणि त्याचा मस्त असं दिसतोय त्याचा येलो कलरसारखा, पण दोघीही टेस्टला खूप छान होते. आणि याचे पण असे व्यवस्थित असे काप करून घेतले आणि लगेच ते ते पण चाळणीत ठेवून दिले एकत्र व्यवस्थित असं. आणि गार खूप गरम होतं, गरम गरमच काप लगेच काढले, कारण गार झाल्यावर ती प्लेट पण थोडीशी कडक होऊन जाते म्हटल्यावर, म्हणून आधी पटकन काप वगैरे करून झाले. आणि बघू शकता किती छान दिसत आहे पाटवड्या. आणि पाटवड्या वगैरे करून घेतल्या, त्या व्यवस्थित गार होण्यासाठी ठेवून दिल्या. आणि काही करायला घेतलं म्हणजे भांडी खूप जमा होऊन जाता. तर आता मी आवरते भांडी आणि त्याच्यातच मध्ये मॅडम आल्या भेटायला, म्हणजे इशूला जायचं होतं बाहेर, तर ती मला भेटायला आली, मम्मा मी चालली असं. आणि काही वेळेस मॅडम जास्तच लाडात येतात अजून. <laughs> आणि इकडे मी भांडी वगैरे आवरत होती आणि जयू आहे तर रेवाला सांभाळत होती, कारण आज आई गेल्या आहे गावाला. जेव्हा आई गेल्या तेव्हा मी ब्लॉग घेतला नाही, कारण मला मेन म्हणजे आठवणच नाही राहिली आई गेला तेव्हा ब्लॉग शूट करायची. तर मग जयू आता सांभाळते, मी आवरते. त्यानंतर आमचं आवरून झालं, मग कुंदन दादा आले होते रेवाला देण्यासाठी. इकडे कुंदन दादा चहा वगैरे घेत आहे आणि आम्ही पण बसले हॉलमध्ये. आणि रेवा आहे तर कुंदनदादाकडे गेली ना तर येतच नव्हती, म्हणून जयू सांगत होती की मी चालली बाहेर असं, लगेच जयूकडे गेली. आणि जेव्हा कुंदनदादाने सांगितलं ना की मी चाललो बाहेर, तेव्हा लगेच कुंदनदादाकडे पण गेली, म्हणजे दोघांचं व्यवस्थित हे करत होती. आणि तेवढ्यात आहे तर आमच्या अंगणात मस्त असं माकड आलं, बघू शकता किती छान बसलं आहे ते आणि काहीतरी खातं पण आहे आणि सगळेजण त्याची गंमत पण बघताय. म्हणजे माझं लक्ष नव्हतं, मी किचनमध्ये होती तेव्हा मला आवाज दिला कुंदन दादाने, मामी इकडे या, माकड आलं बघा असं. आणि बघू शकता रेवा, जयू, इशू, कुंदन दादा, सिद्धू सगळेजण गंमत बघत होते आणि घाबरत पण खूप होते, कारण ओट्यावर होते उभे आणि ते खूप जवळ होतं, येऊन जाईल का काय असं त्यांना वाटत होतं. त्यानंतर मी स्वयंपाक बनवला. आज होती खिचडी आता बनवत होती, भाजीपोळी बनवायची बाकी होती. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.